तर दोनशे रुपयाचं मटण आणलेलं आहे. हे मटण बिर्याणी करायसाठी आणलं आहे आणि अर्धा kilo chicken chicken sixty five करायसाठी आणलेलं आहे. आणि पीस बघा त्यांनी किती बारीक बारीक करून दिलेत चिकनचे. आता मटनला मसाला लावून ठेवायचे सगळे तयार झालेले आहे. मटण स्वच्छ धुवून घेतलं, इकडं टोमॅटो बारीक चिरलं आहे आणि कांदा उभा चिरला आहे. टोमॅटो बारीक चिरायचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, टोमॅटो उभं चिरलं तर ते लय मोठं दिसतं, त्यामुळं मी बारीक चिरलेले टोमॅटो. इकडं आलं लसणाची पेस्ट पण घरात करून घेतली आणि मटणाला जो मसाला टाकायचा आहे ना तो इथं काढलेला आहे. नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मंगळवार आहे आणि डेली ब्लॉग बनवायला वेळच मिळत नाही आणि जरी बनवले व्हिडिओ तरी एडिटिंग करून ते पोस्ट करायला वेळ मिळणार झाला आहे मला. एवढी माझी दगदग चालली आहे ह्या आठवड्यामध्ये किंवा पंधरा दिवस म्हणलं तरी चालते. तर आता वाजले सकाळचे साडेसात साडेसात वाजलेत आणि मी स्वयंपाकाला चालू करणार आहे आता. आत्ता आंघोळ झाली, सगळं आवरलं घरातलं, सकाळी उठून फिरून आले आणि आता स्वयंपाकात मी आज बनवणार आहे पांढऱ्या वाटाण्याची भाजी. तर पांढऱ्या वाटाण्याची भाजी मी कशी बनवते माहिती आहे का, अशी एकदम पातळ नाही बनवत किंवा एकदम सुकी बनवत नाही, रबरबीत बनवते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पांढऱ्या वाटाण्याची भाजी रेसिपी बघायला मिळणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर इथं मी भिजवलेत पांढरे वाटाणे, रात्री भिजवून ठेवले होते आणि आता हे कुकरला शिजवून घ्यायचेत. तर आता स्वच्छ धुवूनच भिजत घातले होते, त्यामुळे आता एकदा फक्त धुणार आहे मी. असे भिजलेत वाटाणे. वाटाणे जोपर्यंत भिजत नाही तोपर्यंत ही भाजी भाजी चांगली होत नाही आणि एक वेगळीच पद्धत आहे वाटाणं भाजी करायची, तर ती पण तुम्हाला आज सांगणार आहे मी. जरा चोळायचं पाण्यानं असं आणि पाणी ठेवून घ्यायचं सगळं. आता हे पाणी नळाचं आहे वरच्या टाकीतलं, तर नाही आपल्याला यूज करायचं ते, त्यामुळे फक्त वाटाणे घ्यायचे. आता कळशीतलं पाणी तर ठेवले, काल पाणी भरून कळशी ठेवले इथं, वापर झाला नाही काय नाही पाण्याचा, ह्या फक्त भरून ठेवली होती, म्हणलं असावं पाणी नळाचं, कारण की ॲक्वाचं पाणी मग संपते सगळं. आता वाटाणा शिजवताना आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, चवीनुसार टाकू शकताय किंवा थोडंसं नॉर्मली वाटाण्याला लागेल एवढं टाकलं तरी पण चालतंय. आता मेन काय आहे माहिती आहे का, वाटाणा शिजताना तर कांदा घालायचा आहे शिजतानाच. आता माझ्याकडे टोमॅटो नाही तर आता कांदा मी चिरून टाकते त्याच्यात.
आता वाटाण्यात कांदा, मीठ आणि वाटाणा टाकलं. तर आता टोपण लावून गॅसवर ठेवूया कुकर. शिट्ट्या करायच्या चार. जरा फुल गॅसवर ठेवायचं. तर आमच्या घराच्या पाठीमागं एक वेल आला आहे आणि त्याला कवळ लागलेला आहे, तर ते तुम्हाला दाखवते, दिसते का बघा. लांब आता झूम करून दाखवते मी. तर आता तिरका डांब आहे ना, त्याच्या पाठीमागं बरोबर बघा पांढऱ्या कलर दिसते फोडासारखं, तर झूम करते आता. आणि हे बघा इथं कवळ लागलेलं आहे आणि ते रोज थोडं थोडं मोठं व्हायला लागले. किती कवळ आहेत ते माहीत नाही, एक आहे का दोन आहेत का तीन आहेत का चार आहेत माहीत नाही. आता गोलूला ब्रश करायचा आहे. ये इकडं, इथं एक आहे, ब्रश करायचा आहे ना.
इकडे या.
कोणाला बोलवतो इकडं या.
अरे मला चॉकलेट खायचंय.
हम्म, चॉकलेट खायचं आहे म्हणून ब्रश करायचा आहे का नाही?
हा.
चल,
एक पण चॉकलेट मी.
का थुकला असते तर आ कर, इथे या, इथे या बाजूला.
कडवी.
स्वतःच थुकला, स्वतः घाण वाटायला लागलंय आता.
कडवी.
काय हा
कडवे. कडवी.
काय झालंय
कडवे.
बघ,
कडवे.
काय चाललंय तुझं?
अजूनच कडवे.
कुकर तर लावलाय, आता कणिक मळून घेते. कुकरची शिट्टी झाल्याशिवाय सकाळ स्वयंपाक केल्यासारखं वाटतच नाही. केल्या तर गॅस बंद करणार आहे मी आता आणि कणिक मळून घेते. कुकरच्या शिट्ट्या झालेत आणि या गॅसवरून इकडं शिफ्ट केला कुकर मी, कारण की इकडं मला भाजी करायची होती फ्लॉवर बटाट्याची. तर फ्लॉवरची भाजी पण झालेली आहे. तर थोडंसं पाणी आहे, तर ते पाणी थोडं आटवायचं आहे. बटाटा शिजलेला आहे. बटाटा का घातलं तर फ्लावर थोडाच होता म्हणून म्हणलं बटाटा घालायचं. इकडं भात करायला मी घेतले तांदूळ निवडून ठेवलेत आणि कणिक तर इकडं मगाशीच मळून ठेवलेले आहे. तर आता मगाशी कुकर झालेला पण शिजलं होतं वाटाणा म्हणून मी परत लावला कुकर. तर आता बघा आता वाटाणे चांगले शिजलेत, मगाशी लयच कच्चे राहिले होते.
ते परत आणलाय डबा याला बेडरूम मधला.
बेड वाटाण्याची भाजी केली आहे मी. तर तेलामध्ये जिरं मोहरी फोडणं देऊन चटणी टाकली आणि वाटाणे टाकले त्यामध्ये. तर आता एवढीच भाजी करणार आहे. नाटक करतो. तर कुकर धुवून थोडंसं पाणी टाकूया, पाणी पण संपत आलंय. तर आता वाटाण्याची भाजी तयार आहे. थोडं आटवलं की झालं काम भाजीचं. चटणी थोडी कमीच टाकलेली आहे. आता चपात्या माझ्या करून झाल्यात थोड्याफार आणि इकडं थोडी कणिक शिल्लक आहे. वाटाण्याचं कालवण बघा कसं झालं, एकदम ग्रेव्ही टाईप केलेलं आहे कालवण. तर फ्लॉवर पण इकडं तयार झाला आहे. कोथिंबीर आज नाही, त्यामुळं टाकली नाही कोथिंबीर. आणि इकडं मला भेळ करायच्या. तर याच्यामध्ये मी चिरमुरे फरसाणा, चटणी, मीठ, कांदा, लिंबू टाकलेला आहे. तर आता एकसारखं हलवून घेऊया आपण हे. आता दुपारची वेळ आहे आणि माझं सगळं काम झालेलं आहे, फक्त कपडे धुवायचे राहिले. तर शाळेत काय अभिता गेली नाही आज, नाही जाणार म्हणली. तर माझं काम बा झालेलं आहे सगळं, भांडे घासलेलं आणि किचन कट्टा पण सगळा स्वच्छ गेलेला आहे आज, म्हणजे रोजच असते स्वच्छ. तर मी येताना मगाशी गेलते गावात, तर येताना आणले चिकन आणि मटन दोन्ही पण घेऊन आलेले आहे. तर कशासाठी आणले ते सांगते तुम्हाला. तर दोनशे रुपयाचं मटन आणलेलं आहे. हे मटन बिर्याणी करायसाठी आणले आणि अर्धा kilo chicken chicken sixty five करायसाठी आणलेलं आहे. आणि पीस बघा त्यांनी किती बारीक बारीक करून दिलेत चिकनचे
आई, हे काय आहे?
हड्डी. तर आता हे स्वच्छ धुवून घेते आणि मसाले लावून ठेवते. संध्याकाळी करणार आहे आम्ही चिकन सिक्स्टी फाय आणि बिर्याणी. तर मसाल्यामध्ये चांगलं मुरतं, त्यामुळं आता मसाला लावून ठेवायचा. आता मटनला मसाला लावून ठेवायचं सगळं तयार झालेलं आहे. मटन स्वच्छ धुवून घेतलं, इकडं टोमॅटो बारीक चिरलं आहे आणि कांदा उभा चिरला आहे. टोमॅटो बारीक चिरायचं कारण म्हणजे काय माहिती का, टोमॅटो उभं चिरलं तर ते लय मोठं दिसतं, त्यामुळं मी बारीक चिरलेलं टोमॅटो. इकडं आलं लसणाची पेस्ट पण घरात करून घेतली. आणि मटणाला जो मसाला टाकायचा आहे ना तो इथं काढलेला आहे. तर काळं तिखट काढलेलं आहे दो दीड चमचे, नंतर हळद काढले एक चमचा आणि मोठं मीठ टाकलेलं आहे. तर बिर्याणी मसाला मी टाकणार नाही, कारण आता हे मटण बिर्याणीसाठी आपल्याला शिजवायला टाकतोय, तर बिर्याणी मसाला मी टाकणार नाही.
मी टाकते, मी टाकणार. थांब, मी टाकते, खाली उतरू दे.
तर सगळ्यात पहिल्यांदा हा जो मसाला आहे प्लेटमधला तो आपण सगळा टाकूया. टाक सगळं टाक.
सगळं टाकू?
सगळं टाकायचं आणि नंतर मग हा जो कांदा चिरलाय तो कांदा टाकायचा, थांब सगळा टाकायचा नाही. तर थोडासा कांदा मी ठेवलाय का तर हे चिकन काढले बाजूला, इथं ग्रेव्हीतलं चिकन करायचं आहे मला थोडंसं.
झालं.
इकडं सगळं बोनलेस काढलं तळायसाठी आणि हे जरा ग्रेव्ही करायसाठी काढले. मुलं खात नाहीत चपातीबरोबर, त्यांना ग्रेव्ही लागते. तर आता टमॅटो टाकूया. थांब जरा, बास झालं. तर आता हे सगळं एकसारखं कालवायचं आहे. मीठ, चटणी, हळद, कांदा आणि आलं लसूण पेस्ट राहिली टाकायची बघा बोलण्याच्या नादात.
R A G S L A L M I
तर आलं लसूण paste एवढी टाकूया थोडीशी. आता चांगलं हे मुरत ठेवायचं आहे, संध्याकाळपर्यंत मुरवायचं आहे.
गरम मसाला.
आता मी बिर्याणी करायला पाचला घेणार आहे, पाच साडेपाचला बिर्याणी करायला घेईन, त्यावेळी हे काढायचं. चटणी थोडीशी कमीच टाकलेली आहे कारण की लय तिखट आता खाऊ वाटत नाही, ॲसिडिटी होते तिखट खाल्ल्यामुळं. तर आता हे तर झालं. आता याच पद्धतीने आपण चिकनला मसाला लावून घेऊया.
माझा ड्रेस काढ. ओय,
एक मिनिट थांब.
मी पाणी पिऊन आले.
आता इथं चिकनला सेम प्रोसेसनं मसाला लावून घेऊया. आलं लसूण पेस्ट थोडी टाकते आणि चिकन सिक्स्टी फायला थोडी ठेवते. आता यात चटणी आणि मीठ टाकूया. दोन्ही एकत्रच मीठ टाकणार आहे शिजायला, म्हणजे वेगवेगळ्या भांड्यामध्ये टाकणार आहे एकदा एकदाच. तर आता फक्त राहतं चिकन सिक्स्टी फाय. तर त्याचा मसाला मी तुम्हाला लय वेळा सांगितला आहे, तरी पण आजच्या व्हिडिओमध्ये सांगते.